काय आहे तू बघ.
तो घेऊ राहायची बघ.
माहिती बघितलं तुम्ही नाही तुला
तर गाईज इथे आपल्याला दोन खेकडी भेटलेले आहेत.
लेडीज आहे का बघ. हां हलव दिला पूर्ण, हलव पूर्ण. त्याच्यात ही ब्लॉग खायच्या बनव, बेस्ट ब्लॉग आहे आज लेडीज भेटले म्हणून. अजून आहे
शाबाश. इकडे भेटलं अजून एक असेल ना
एकच होती पूर्ण निघाली का? अजून आहे. हॅलो अजून अजून एक दोन
यार. ही मच्छर खूप त्रास देतात.
जर का डिलिव्हरी झाली आहे.
डिलिव्हरी झालेली आहे पहिली, यशाच्या यशाची पहिली पायरी चढलेली आहे विशाल भाईने. आता ह्यामध्ये टाका आता.
हे दुसरी आहे माझी.
हां हा दुसरी दुसरी सॉरी.
आता ओपन नाही का?
टाकायचं आडवी टाकली
चला दुसरी पकडलेली आहे चिंबोरी. आता माझी बारी कधी येणार काय माहिती, का फक्त मला नुसतं ब्लॉगच करायचं आहे. इकडचा इकडची जागा पण खतरनाक आहे गाईज. हा तुम्हाला आनंद फक्त आणि फक्त कोकणात आणि आपल्या गावाकडेच भेटू शकतो. बाकी तुम्ही किती पण कामाला जावा, किती पण पैसे कमवा, पण खरी मजा आपली गावामध्येच आहे. आणि हा आपण एक्सपिरियन्स प्रत्येकाने केला पाहिजे जे गावामध्ये राहतात, जे मुंबईला गेले जातात, पण सगळ्यांनी असा एक्सपिरियन्स केला पाहिजे आपल्या गावाकडे खेकडी पकडायचा, प्रत्येक गोष्टीचा नॉलेज घेतला पाहिजे. तो आम्ही पण तेच करतोय, आमचा पण प्रयास तोच चालू आहे. सो let's go, आपण पुढे जाऊया आणि बघूया आपल्याला अजून किती चिंबोऱ्या भेटत आहेत. ऑलमोस्ट आपली थोडीशी पंधरा वीस आपल्या चिं पंधरा वीस आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या आहेत आपल्या गोणीमध्ये. आणि जाऊया पुढे हळूहळू. खास करून मला खाली बघावं खास करून मला खाली बघावं लागते, कारण की खाली मागाशी तुम्हाला दाखवलं असेल साईडला कोण बसलेला, तर ते असे बसलेले असतात. जर चुकून त्यांच्यावरती पाय पडला तर आपल्याला खूप त्रास.
थांबू.
सो let's go, आपण बघूया पुढे चिंबोरी भेटते का आपल्याला. हे बघा एवढी गोणी पूर्ण भरलेली आहे चिंबोरीने. आणि सागर पुढे गेलेला आहे तिथे आणि आम्ही दोघं इकडेच आहे उभे.
ते आता खाली आली
सो गाईज पुन्हा एकदा एक भेटलेला आहे चिंबोर आपल्या भावाच्या हातामध्ये आहे बघा.
उतरा खाली उतरा इकडं आता.
खाली उतरायचं आहे आता काय अर्थ आहे?
मग काय
तू अगोदर बोललास तू अगोदर बोललास की हे करा.
मग तिथं उभा राहिला असं उतरा
खाली बघतोय कारण की बघा इथून आम्हाला खाली उतरायचं आहे. बघा भावाने पकडला चिंबोरा. जय बजरंगबली.
बरोबर आहे.
झाडाच्या झाडाच्या असं झाडाच्या ब्लॉग चालू करा आता.
म्हणजे मेन स्टार्टअप आपला इथून आहे काय?
हा
पाणी आहे ना.
ओके. सो मित्रांनो, आता आपण एक चिंबोरा इथे बघितलेला आपल्या ब्रिज खाली आणि आता इथून सुरुवात होतील आपल्या चिंबोऱ्या दिसायच्या सुरुवाती होतील फटाफट. सो I hope की आपल्याला चिंबोऱ्या जास्तीत जास्त भेटतील आणि आम्ही प्रयत्न करतोय पकडण्याचा. आम्ही म्हणजे सागर प्रयत्न करतोय पकडण्याचा आणि विशालभाई प्रयत्न करतोय आणि मी या व्लॉग बनव व्लॉग बनवतोय, कारण की मला चिंबोरी पकडायची आहे. पण जर मी चिंबोरी पकडली तर ब्लॉग कोण बनवणार? सो काय बघा मित्रांनो, गावी आल्यानंतर हा अशी एन्जॉयमेंट करायची, समजला? गावी आल्यानंतर अशी एन्जॉयमेंट करायची जशी आम्ही करतोय, पण तुम्ही पण अशी एन्जॉयमेंट केली पाहिजे. सो let's go, बघूया पुढे आपला काय होतंय, आपल्याला किती साऱ्या चिंबोऱ्या भेटतायत. आणि चिंबोरी पकडण्या पकडायची असेल ना तर तुम्हाला डुकराची नजर ठेवली पाहिजे अशी फुल, म्हणजे ती थोडंसं हल्ली ना पटकन लगेच पकडलं पाहिजे. तसा आमचा प्रयत्न चालू आहे पकडण्याचा. आम्ही आता पूर्ण व्हाळातून जातोय बघा, इथून पुढे दोघं जण जात आहेत आणि मी पाठीमागे आहे. इथून आता आम्ही चालत चालत आलोय पूर्ण ब्रिजच्या इथून तिकडे जायचंय. चला जाऊया आपण, थोडीशी एन्जॉय करूया.
बर
येवते हो हाय साहब,
जाऊ सर पकड.
गाईज आपली चिंबोरी भेटलेली आहे.
चल मार लाईट बघूया. पलटी मारला ना
हा दोन्ही साईडने पकड.
नाही इकडून ये. गेली खाली,
गेली गेली
बाहेर आली पाहिजे ना
नाही, घे हात घे तिकडून, तिकडून एक हात घाल तिकडं, फक्त हात घाल त्या एक हात उजवा उजवा इथना इथना.
इथून, इथून कुठून जाईल?
अरे तिथून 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 कपटीवर डायरेक्ट हापतात.
अशी बाहेर बाहेर काढू का अशी?
नको कपटी वाटाक डायरेक्ट इथून.
पण हे आहे ना,
कशी काय घांटा येते ती.
एवढा भाई उभा हात नाही जमायचा. आली
शीट चिंबोरी घालवली आपल्या भावाने एक, आणि ह्याने भेट पकडलेली आहे.
जाणार नाही, ते जवळ आहे ना.
हे बघा, यायच
दे अशी पकडायची पकडली.
<laughs> ये बॉय, सुंदर अशी चिंबोरी पकडलेली आहे.
समजलं गाईज, जर तुम्हाला अशी जर फिमेल चिंबोरी दिसली आणि तिच्या पोटामध्ये पिल्लं असेल तर त्या पिल्लांना साफ करून पाण्यात टाका, कारण की त्या पिल्लांना जीवनदान द्या, कारण की त्यांनी छोटे छोटे आहेत ना पिल्लं, म्हणून त्यांना पाण्यात टाकून थोडंसं साफ करा, जसं सागरने केलं तसं साफ करून त्याला पूर्ण आपल्या पिशवीत टाका. मादी चिंबोरी घ्या आणि बच्चांना जाऊ द्या. ओके, तर चला आता आपण जाऊया खाली पुढे फटाफट. शाबाश,
लेडीज आहे का? नाही, ओके.
एक नंबर.
लेडीज आहे पण पिल्लं नाही तो.
एक चिंबोरी पकडलेली, अजून एक. ठीक आहे, आता टाकणार कशी तिला?
कोणते त्याला तेच करायला लागेल ना. तो रिवर्स आहे. नूचा राईट हँड तो खाली तुम्ही लावतो.
चावता विचार एकमेकींना मारतील.
सापच साप.
फक्त बॅटरी बंद करायची. चाल पाय गवसा गवसा पुढे नको, काय नको करू.
बापरे, रोबोट आहे. गाईज बघा, अशी हात घालून पट्टीमध्ये अशी हात घालून अशी चिंबोरी लपलेली असते, तर हात घालून काढावी लागते. तर हे अशा गोष्टी फक्त एक्सपिरियन्सवाले माणसंच करू शकतात. आणि आपल्यासारख्या मुंबईकर लोकांनी जर थोडंसं व्यवस्थित हात टाकून सगळ्या चिंबोऱ्या काढला काढायला आल्या पाहिजे. हे बघ रे,
तिथे म्हणजे खाली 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 घे, हाताने हाताने खाली घे, खाली अजून घे तू.
शाबाश, पकड. हे आवड आहे भाई आपल्याला इकडे.
बाबा
हा दिवडच आहे का?
ओय भाई, हे बघ खतरनाक आहे.
अरे नो, हा दिवडच आहे का? असंच होता मगाशी पण.
निवड आहे सोडून दे.
हा
सोड सोड,
सोड तर आपण कुठे काय सोडणार?
सावधान रहे, सतर्क रहे. हा इथून गेला बिळातून.
पाठवून जा तू कळ आता
पिल्लाने भरली आहे.
तुटला, सॉरी हा
का. हा, तिला नीट घे, पाण्यात धुवा जायचे आपल्याला तिला.
गाईज. हे बघा, याच्यामध्ये पिल्ला आहेत.
हम्म
आता आपल्याला साफ करायला, धुवून साफ करायचे. या पाणी खाली आहे पण वरती आहे.
इकडे वरती नीट पकड तिला.
कुठे?
बघ भरपूर आहे.
चल चल तू चल पुढे, धु चल तू.
मी जाऊ का पुढे?
धु इथे खाली, इथे धु तू तिला बिंदास, तिला काढू आपण.
नाही, तुझा तुझा इकडे बघ. धुवा घे.
बास ना लगेच भाऊ सुरू आहे.
दाखव तिला सगळी काढलीस का?
हा एक आहे, एक बाकी आहे, भोपळी जात नाही तो.
इथं आपल्याकडे टाइम नाही.
हा गेला गेला ना, ऑल डेड.
हां ओके.
ती पकडलीस काय? हे बघ,
दोन आहेत.
आम्ही येत नाही पुढे, तू कुठून पकडतो भाई. हा एम व्ही पी आहे. अशाच प्रकारे दोन चिंबोर येत आहे मित्रांनो इकडे. सागरने दोन्ही हाताने एक एक पकडलेली आहे. सुंदर असा प्रयास चांगला झालेला आहे. जेव्हा आम्ही स्टार्टिंगला जेव्हा आम्ही पकडत होतो चिंबोऱ्या तेव्हा आम्हाला भेटत नव्हतं लवकर, आणि आता भेटतायत तर फटाफट भेटतात आपल्याला ह्या वालातून. हे बघा, सॉर्टेड आहे. हॅकर बोलते, हॅकर
इथे होती पण बाहेर.
हॅकर बोलते. हा मुलगा काय ऐकत नाही, ऐकायचं नाव घेत नाही, नुसताच पकडतोय आणि नुसताच देतोय.
डेंगे आहे, पकड. डेंगे आहे.
हे बघा,
हलवलं नाही का?
हे पकड. सगळे आधी काय
काय नक्की करायचं काय ते तर सांग. पकड.
हा बेकार आहे.
हा होता हला हिसाब. कमीत कमी गाईस हे आता आहे ना सात आठ किलो झालं असेल.
तर असं वाटतं फोर व्हीलर पाहिजे होती.
हा सात आठ किलो आहे. आणि ही पिशवी माझ्या हातामध्ये पण मी पकडलेली आहे, कारण की थोडंसं वाल आहे आणि चालायला थोडा प्रॉब्लेम होतोय. हे बघा इथे. तर ते तुम्ही माझी ब्लॉग आवडीने बघा आणि जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला VlogerPrakash. स्वतः आपण निघूया पुढे हळूहळू आणि बघूया आपल्याला अजून कुठे भेटतायत का चिंबोऱ्या. कर हॅकर.
अशी खाली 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 असं करायचं, असं असं खाली पकड, असं पकड, असं खाली.
हां ठीक आहे, thank you.
हां असं पकड, थोडासा एक कोपरा थोडासा खोलायचा, थोडा हळू चिंबूर जाईल असं. बस ठीक आहे, जाते. असं सर्व संपलेलं आहे माझं. बरोबर पंधरा किलो.
All dead संपले ना का?
तर मित्रांनो, आता आपण अर्धी गोणी तरी पिशवी, अर्धी गोणी तरी आपण चिंबोऱ्या पकडलेल्या आहेत आणि आता आपण निघूया. आणि आता रात्रीचे किती वाजले, टाईम पण आता दिसणार नाही कारण की मोबाईल खिशामध्ये आहे. किती झाले? नऊ पन्नास. रात्रीचे नऊ पन्नास झालेले आहेत आणि आम्ही लोक आता आता रस्त्यावरती आलो. आता इथून डायरेक्ट घरी जाऊ आणि थोडंसं खाऊ पिऊ आणि बघूया तिकडे आपण किती जमा केले त्या आणि जाऊ घरी. तोपर्यंत स्टे ट्यून.
पेंडेत टोपात जातील.
मेहनतचा फल, मेहनत का फल. Bye bye bye.
इथे पकडीला
हो बघा इकडे. हां, आरामात. अजून काय, अजून काय वाटलं?
तिथनं आला, तिथनं आला नाही तुम्ही.
बस बस. गेलं ते फळी खाली गेलं, फळी खाली गेलं. ते सगळीच येत आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.